महाराष्ट्रातील शेतकरी चळवळ RajuShetty यांनी रसातळाला नेली. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुण्यामध्ये शेट्टी यांच्यावर डागली तोफ. आपल्याच संघटनेतील व पक्षातील कार्यकर्त्यांचे खच्चीकरण करायचे, कार्यकर्त्यांचे पाय ओढायचे आणि त्याच कार्यकर्त्यांच्या भरोशावर स्वतःचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा, हे प्रकार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष RajuShetty सातत्याने करीत आहेत. त्यामुळेच संघटनेला अनेक खंदे कार्यकर्ते आजवर सोडून गेलेत. आता माझ्यावरही हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. खरेतर शेट्टी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राज्यातील शेतकरी चळवळ अक्षरशः रसातळाला नेली, असा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुण्यातील श्रमिक पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेला राज्यभरातून आलेले शेतकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. पुण्यात 24 जुलै रोजी रविकांत तुपकर यांनी राज्यातील शेतकरी चळवळीतील प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली. या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत तुपकर यांनी शेट्टी यांच्यावर तोफ डागली. तुपकर म्हणाले की, शेट्टी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकरी चळवळीसोबत प्रतारणा केली. त्यांनी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून वेगळी चूल मांडली. त्यानंतर सातत्याने स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वारंवार चुकीची भूमिका घेतली. स्वतःच्या पदरामध्ये निवडणुकीचा लाभ पाडून घेण्यासाठी त्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांचा बळी घेतला. तुपकर म्हणाले की, संघटनेमध्ये आणि शेतकऱ्यांसाठी मी घरादारावर तुळशीपत्र ठेवून कार्य केले. हाडाची काडं केली, रक्ताचे पाणी केले. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी लाठ्या खाल्ल्या, पोलीस केसेस अंगावर घेतल्या. यानंतर जर एखादा शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता लोकसभा विधानसभेमध्ये गेला तर शेट्टींना त्याबाबत दुःख का आहे? शेट्टी यांनाही राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा आहे, म्हणूनच त्यांनी केवळ स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न केला. तुपकर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी स्थापन करण्याची घोषणा केली. ही आघाडी राज्यामध्ये तिसरा पर्याय देणार आहे. तसेच राज्यभर लवकरच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आंदोलन करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं माझ्या बाबतीमध्ये केला का पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन राजू शेट्टींच्या सांगण्यावरून संघटनेपासून मला वेगळं केलं, तुमच्या मीडियाच्या भाषेत हकालपट्टी केली आणि आज श्रमिक पत्रकार भवनामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काही महत्त्वाची मंडळी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातले प्रातिनिधिक स्वरूपातले पदाधिकारी आज या ठिकाणी आले होते. आमची जवळपास 4 तास चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर काही महत्त्वाच्या निर्णयांपर्यंत आम्ही आलो. परवाच्या राजू शेट्टींची जी भूमिका होती मला बाजूला करण्याची संघटनेतून, हे वाचल्यानंतर किंवा माध्यमातून ऐकल्यानंतर मला प्रचंड मोठा धक्का बसला. 20-22 वर्ष चळवळीमध्ये काम केलं, पोलिसांचा मार खाल्ला, लाठ्याकाठ्या खाल्ल्या, अनेक वेळा तुरुंगवाऱ्या केल्या, अनेक वेळा जेलमध्ये गेलो, शेकडो पोलीस केसेस अंगावर घेतल्या. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 2.5 तालुक्यामध्ये असणारी संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही पोहोचवली. मी 2002ला 2-3ला मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या चळवळीत काम करायला सुरुवात केली वयाच्या 17व्या 18व्या वर्षीपासून, आणि एक एक महिना घराच्या बाहेर राहणं, 2-2 महिना घराच्या बाहेर राहायचं, संघटना वाढवायची. नंतर 2007ला आम्ही राजू शेट्टींसोबत आलो, तेव्हा संघटना कोल्हापूर जिल्ह्यापुरती होती, आम्ही ती बुलढाण्याला नेली. 2009ला माननीय सदाभाऊ आले, सदाभाऊंनी आणि मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संघटना पोचवली, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि आज संघटना नावारूपाला आली आणि आमची गरज संपली म्हणून कदाचित मला बाजूला करण्याचा निर्णय त्यांनी घेतला असावा. राजू शेट्टींवर बोलायचं नाही, आपलं आपलं काम करायचं असं माझ्या डोक्यात होतं, पण ज्या पद्धतीनं परवा प्राध्यापक जालिंदर पाटलांनी माझ्यावर आरोप केले त्याचे उत्तर देणं
हॅलो.
हे मला बंधनकारक आहे
हॅलो.
आणि मीडियातून मला विलन करण्याचा प्रयत्न राजू शेट्टींनी केला.
हां, बघा आता चेंज करायला. पहिलेच थोडं जास्त.
जो कार्यकर्ता त्यांना नको असतो त्याच्या बाबतीत काही बातम्या पेरायच्या, रुमर्स पसरवायच्या आणि जनतेमध्ये त्या कार्यकर्त्याची प्रतिमा विलन करायची. त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये जालिंदर पाटलाच्या बोलण्याचा रोख असा होता की रविकांत तुपकरांना राजकीय महत्वाकांक्षा आहे म्हणून ते संघटनेपासून काही काळापासून लांब आहेत. कुठल्याही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना राजकीय महत्वाकांक्षा बाळगायची नाही का?
मी काय चूक केली? माझा असा कुठला गुन्हा होता की एवढी मोठी शिक्षा मला दिली? माझ्या लेकराबाळांना जेवढं मी अंतर दिलं, जेवढं प्रेम लेकराबाळावर सुद्धा मला करता आलं नाही चळवळीमुळं, तेवढं प्रेम मी या लाल बिल्ल्यावर केलं. हा लाल बिल्ला मी तळ हाताच्या फोडासारखा सांभाळला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवला. एक एक दोन दोन तीन तीन सहा सहा महिने आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुक्काम केला. दुसऱ्या आयुष्यात काहीच केलं नाही. आणि आज ते म्हणतात की आमच्यामुळं रविकांत तुपकरला नाव मिळालं. तर मी त्यांना सांगेन की कोल्हापूरच्या 3 तालुक्यापुरती मर्यादित असणारी संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा बिल्ला आम्ही नेला. राजू शेट्टींचा चेहरा आम्ही घराघरात पोहोचवला. RajuShetty किती ग्रेट आहेत, किती चांगले आहेत हे आम्ही लोकांना समजावून सांगितलं. आम्ही गावागावात तुम्हाला पोहोचवलं. हे परस्पर पूरक आहे. तुम्ही जर आम्हाला चळवळीत काम करायची संधी दिली असेल तर आम्ही सुद्धा आमचं योगदान दिलं, आमचं तारुण्य समर्पित केलं. लोकांच्या सगळ्यांच्या चर्चेतनं एक गोष्ट अशी आली की चळवळीचं काम ताकदीनं महाराष्ट्रामध्ये पुढे न्यायचं आणि सभागृहात सुद्धा चांगल्या विचाराचे तरुण पोरं गेले पाहिजे, म्हणून विविध भागामध्ये काम करणारे ज्यांच्या पाठीमागे जनाधार आहे अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना एकत्रित करण्याचं काम आता भविष्यात करायचा असा निर्णय आम्ही घेतला. आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये विविध भागात काम करणाऱ्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत, छोटे मोठे फाउंडेशन आहेत किंवा सामाजिक पातळीवर शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढणारे छोटे पक्ष आहेत, या सगळ्यांना घेऊन महाराष्ट्राला सक्षम तिसरा पर्याय द्यायचा असा आमचा प्रयत्न आहे. आणि तो निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्यामध्ये आज महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी आम्ही स्थापन करतो आहे आणि छोट्या मोठ्या संघटना, पक्ष, चांगल्या विचाराचे तरुण यांना एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये 25 जागा आम्ही महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या माध्यमातून लढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. मी राज्याचा दौरा करणार आहे, मी ठिकठिकाणी मेळावा घेणार आहे आणि सोयाबीन, कापूस, कांदा, दूध, ऊस या सगळ्या प्रश्नाला घेऊन, पीक विमा, कर्जमुक्ती या सगळ्या प्रश्नांना घेऊन धान एक राज्यव्यापी आंदोलन लवकरच आम्ही शेतकरी आत्महत्या सुद्धा चिंतनाचा विषय आहे, पीक कर्जाचा विषय, शेतकरी, शेतमजूर, तरुण महिलांचे प्रश्न घेऊन लवकरच एक राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. आणि सामाजिक पातळीवर किंवा चळवळीच्या पातळीवर बिगर राजकीय एखादी शेतकऱ्यांसाठी संघटना उभी केली पाहिजे असा विचार सगळ्या लोकांकडून त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यावर आता आम्ही कोर कमिटी करतो आहे. ती कोर कमिटी महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांची असेल, ती चर्चा करेल सगळ्या राज्यातल्या लोकांशी आणि आठवड्याभरामध्ये त्याचा निर्णय ती कोर कमिटी घेईल. आणि एक आंदोलनं किंवा चळवळी करण्यासाठी सामाजिक पातळीवर एक संघटना शेतकऱ्यांची स्वतंत्रपणानं उभी करावी असा एक विचार आला, तर तो सुद्धा विचार अंमलात आणण्याच्या.